लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाई करत पंचवीस लाख अडुसष्ट हजार चारशे रुपये किमतीचं गोमांस, जिवंत जनावरं आणि इतर साहित्य जप्त केलंय. पोलीस अधीक्षक राकेश ओला, पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी राज्यामध्ये बंदी असलेले गोवंश जनावरांची हत्या करून गोमांस वाहतूक आणि विक्री करणाऱ्या व्यक्तींची माहिती घेऊन कारवाई करण्याप्रकरणी आदेशित केलं होतं. पथकातील अधिकाऱ्यांनी अहमदनगर शहर परिसरामध्ये पेट्रोलिंग करून गोमांस वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांची माहिती घेत ते मिळून आल्यास त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना केल्या होत्या. तर हे पथक गोमांस वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना पथकाला शोएब कुरेशी, फैजान कुरेशी, सुफियान कुरेशी सर्वजण राहणार अहमदनगर व्यापारी परिसरातील झेंडीगेट सरकारी शौचालय या ठिकाणी गोवंश जनावरांची कत्तल करण्याची मनाई असताना गोवंश जातीच्या जिवंत जनावरांची कत्तल करून गोमांस टेम्पोमध्ये भरतात आणि गोवंश जातीची काही जिवंत जनावरं कत्तल करण्याच्या उद्देशानं निर्दयीतेनं जवळच असलेल्या शेडमध्ये डांबून ठेवली आहेत अशी माहिती मिळाली. तर त्या ठिकाणी एक टेम्पोमध्ये गोमांस भरताना हे सर्वजण मिळून आलेत. पथकानं अचानक छापा घालून काही इसमांना जागीच पकडलंय. पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांना त्यांचे नाव गाव विचारलं असता शोएब रौफ कुरेशी, फैसल असलम शेख, अदनान फिरोज कुरेशी, मुसावीर इनुस कुरेशी, ओवेस रशीद शेख, अल्तमश असलम कुरेशी सर्वजण राहणार अहमदनगर असं त्यांनी सांगितलंय. ताब्यातील सहा आरोपींकडून सात लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये किमतीचे दोन हजार सहाशे सहासष्ट किलो गोमांस, सात लाख सत्तर हजार रुपये किमतीची अकरा मोठी जिवंत जनावरं, सहा लाख रुपये किमतीचा एक पांढऱ्या रंगाचा महिंद्रा पिकअप, चार लाख रुपये किमतीचा एक अशोक लेलंड कंपनीचा टेम्पो आणि चारशे रुपये किमतीची लोखंडी सुरी असा एकूण पंचवीस लाख अडुसष्ट हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल या पथकानं जप्त केलाय. या आरोपींवर कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल करण्यात आलाय. तर घटनेचा पुढील तपास कोतवाली पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.